नमो बुद्धाय, जय भीम मित्रांनो, Vaicharik Akhadaमध्ये मी प्रकाश लांडगे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, भगवान म्हणजे काय आज आपण जाणून घेणार आहोत. भगवान या शब्दाचा खरा, संपूर्ण, परिपूर्ण अर्थ. अनेकांनी भगवान शब्दाचे वेगवेगळे अर्थ लावलेले आहेत. कोणी त्याला दैवी मानतं, कोणी अलौकिक शक्तींचा धारक समजतं, तर कोणी मोक्षदाता. पण या सर्व कल्पनेपलीकडे भगवान या शब्दाचा खरा अर्थ जाणून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. मित्रांनो, भगवान हा शब्द पाली भाषेतील भगवा या शब्दापासून विकसित झाला आहे. पाली भाषेत भगवा म्हणजे भग्ग-रागो, भग्ग-दोसो, भग्ग-मोहो, म्हणजेच ज्याने राग, द्वेष आणि मोह यांचा संपूर्ण नाश केला आहे, त्यांना सोडून दिला आहे, त्या व्यक्तीला भगवान म्हटलं जातं. अर्थात भगवान म्हणजे चमत्कार करणारा नव्हे, तर मनावर विजय मिळवणारा, ज्याने स्वतःमधील राग, द्वेष आणि मोहाचा संपूर्ण भंग केला आहे, तोच खरा भगवान. श्रमण संस्कृती म्हणजेच तप साधनेच्या संस्कृतीत भगवान ही उपाधी अत्यंत थोर आणि गुणवाचक होती. आजपासून सुमारे अडीच हजार वर्षापूर्वी या पृथ्वीवर फक्त दोन महामानवांना भगवान ही उपाधी प्राप्त झाली होती. पहिले म्हणजे भगवान महावीर आणि दुसरे भगवान तथागत गौतम बुद्ध. या दोघांनाही दैवी शक्ती नव्हे, तर मानवतेच्या करुणेचा आणि प्रज्ञेचा संदेश दिला. त्यांनी लोकांना सांगितलं की मुक्ती ही चमत्काराने नव्हे, तर स्वतःच्या आचरणाने मिळते. काळानुसार या पवित्र शब्दाचा गैरवापर सुरू झाला. भगवान म्हणजे अलौकिक, चमत्कारिक किंवा मोक्ष देणारा देवता असा अर्थ लोकांनी बनवला. पण भारतात जेव्हा श्रमण संस्कृती प्रभावी होती तेव्हा भगवान हा शब्द गुणवाचक होता, दैवी नव्हता. जो व्यक्ती गुणवान आहे, शीलवान आहे आणि ज्याने आपल्या अंतरातील राग, द्वेष, मोहाचा त्याग केला आहे, अशा व्यक्तीस भगवान असं म्हटलं जात होतं. पाली ग्रंथामध्ये अनेक ठिकाणी भगवा हा शब्द बुद्धांचा गौरव करण्यासाठी वापरलेला आहे. उदाहरणार्थ आपण त्रिसरण पंचशीलच्या सुरुवातीला म्हणतो, नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. याचा अर्थ आहे त्या भगवंताला, त्या अरहंताला, त्या संपूर्ण जागृत झालेल्या बुद्धाला नमस्कार असो. तसेच सम्राट अशोकाने आपल्या अनेक शिलालेखांमध्ये भगवतो हा शब्द वापरलेला आहे. बौद्ध वृक्ष आणि धम्म यांच्या संदर्भात बुद्धांविषयी आदर व्यक्त करण्यासाठी. म्हणून मित्रांनो, भगवान हा शब्द कोणत्याही अलौकिक शक्तीचा नव्हे, तर ज्ञान प्राप्त केलेल्या महापुरुषाचा आहे. ज्याने राग, द्वेष आणि मोहाचा अंत केला आहे, तोच खरा भगवान. ही भगवान उपाधी आपल्याला देखील प्राप्त करता येऊ शकते.
असा भगवान आपल्या अंतरातही जागृत होऊ शकतो, जर आपण आपल्या मनातील द्वेषाचा नाश केला आणि करुणा प्रज्ञेचा स्वीकार केला तर. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाइक करा, शेअर करा, सब्सक्राइब करा. नमो बुद्धाय, जय भीम.